नमस्कार, Pramod Thatte Official channel या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर व कमेंट द्या आणि जास्तीत जास्त लोकांनी हे चॅनल पूर्ण पहा.
नमस्कार.
म्हणजे आपल्याला समाजात काय घडतंय, काय चाललंय आणि लोक कशी वृद्धांना मदत करतात, वृद्धाश्रम चालवणाऱ्यांना पण आपण सहकार्य करावे ही विनंती. आता इथे काही वृद्ध एक वृद्धांमध्ये आजी आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकूया. आजी नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. विनया कुर्डेकर.
बरं, तुम्ही मूळच्या कुठल्या?
मी मूळची मुंबईची आहे.
बर.
मुलुंडला राहत होते. म्हणजे माझे मिस्टर कारवारचे, सदाशिवगडचे, आणि माझं लग्न त्यांच्याशी झाल्याकारणाने त्याच्यानंतर मग काय झालं, माझं माहेर कल्याणचं, आमचा वाडा स्वतःचा होता.
बर.
आणि <clears throat> त्याच्यानंतर मग ते आजारी झाले इथे मुलुंडला. तीन वेळा अटॅक येऊन गेला त्यांचा. त्यावेळी मी सगळं केलं, पण त्याच्यानंतर मीच त्यांना म्हटलं, त्यांना यायचं नव्हतं गावी, कारण मातीचं घर, ते पॉशमध्ये राहणार आहे.
हं. बर.
मुंबईत राहिल्या कारणाने लहानपणी मुंबईतच राहत होते ते. तर मी म्हटलं आता पुढे करा, तुमचं ते काही होत नाही आहे. आणि कमाई पण धंदा होता यांचा, म्हणजे धंदा नोकरी सगळं चालू होतं त्यांचं. तर त्यामुळे म्हटलं आता हे होत नाही ना, उगाच कर्ज कशाला करत राहायचं, आपण हे विकूया प्लॉट आणि गावी आपलं तुमचं घर आहे ना तिथेच जाऊया. आम्हाला कोण मूलबाळ नाही झालेलं, कोणी नाही आहे मला, इवन माझ्या माहेरचं पण कोणी नाही आहे, भाऊ नाही, बहीण नाही, कोणी नाही.
बर. मग माहेरचा तुमचा वाडा होता ना, मग तो वाडा आता कोणी घेतला?
वाडा होता नाही, वाडा आई असताना तो बिल्डरला दिला आम्ही. म्हणजे आमच्या भाऊबंदकीचा हिस्से झाले तर सगळ्या भावांनी, म्हणजे आम्ही मिळूनच तो बिल्डरला दिला.
बर बर. मग तुम्हाला काही मिळालंच नाही?
राहिला नाही, मिळाला मला हिस्सा मिळाला, आई आईला मिळाला, म्हणजे आईच्यातलं माझा मिळाला.
हां. हां.
तर तिथे ते झालं.
पण ते आता भाऊबंदकीत जे कोणी होते ते तुमच्याशी संपर्क ठेवू नयेत का?
हां, नाही ते संपर्क नाही ठेवून, पण ते आमचं स्वतंत्रच झालेलं होतं. आमचं आम्ही ते विकलं होतं नंतर. तर आईसुद्धा माझी वयस्क झाली होती, ती काय एकटी राहणार नव्हती, तरी पण तिच्या जागेत राहावं अशी माझी इच्छा होती आणि तिची पण इच्छा होती. दोन तीन महिने ठेवली होती, पण तिची वय पण ऐंशीच्या पुढे गेलेलं होतं, म्हणजे जाणं करणं हे काही शक्यच नव्हतं. पण एक समाधान तिथे राहण्याचं, तेवढ्यासाठी ते दिलं.
बरोबर.
नंतर ते मी विकलं, बिल्डरला गरज पडली त्याची, आणि त्यांनी काय ते कमी बांधकाम केलं होतं असं नंतर कळलं. पण मी सगळं काय ते रामाला सांगत असते, तूच माझं गिऱ्हाईक भरायचं, तूच गिऱ्हाईक म्हणून तूच सगळं करायचं. हे माझी हां लहानपणापासून कोणाकडे हात पसरते नाही, आपण म्हणून राम देतो मला.
रामानी करायचं. हां. हो देतो, बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर मग त्यांनी हे केलं, म्हणजे आलं गिऱ्हाईक आलं, नेमकं बिल्डरला अडचण आली म्हणून त्यालाच ते घ्यावं लागलं. त्यामुळे काय जाणं भरण्याचा प्रश्नच आला नाही. म्हणजे आता मी काय कोर्ट कचेऱ्या केल्या नसत्या की आपल्याला कोणीच नाही आणि खर्च कोण करतं एवढ्यासाठी.
बरोबर आहे. बरोबर आहे.
ते सुद्धा गिऱ्हाईक दिलं त्यांनी, म्हणजे त्यांच्याच अडचण आल्या की भावाशी बोलणी करायला गेले. तर मी म्हटलं हा चालू भाव काय आहे तो मला द्या. तर त्याच्यानंतर मग आता भाऊ सगळे सारखेच असं काही नाही. तर त्यांनी सांगितलं असं असं. अहो म्हटलं तुमचा भाऊ अडकलाय पण मी काय करणार, मला तर कोणीच नाही आहे म्हटलं, <laughs> आई माझी त्याच्यावरच आहे.
बरोबर.
<laughs> तर मी त्यांना सांगितलं की म्हणजे काही जागा त्या त्यांनी घेतली ती एक ब्लॉक, आणि एक होता तो आम्ही तो कंबाईन ठेवलं आईच्या नावावर म्हणून. म्हटलं नाहीच जमलं, तिला काय रस्त्यावर टाकायचे का, शेवटी जावई आहे, पण ते मुलासारखे निघाले. पण पण आपण पुढचा विचार करून आईचं सगळं गुंडाळायचं नाही.
तुम्ही आता इथे किती वर्ष राहताय?
आता इथे काय चार महिने झाले.
इथे कशा काय आल्या तुम्ही?
हां, इथे आले म्हणजे असं झालं की नंतर ते गेले मुलाला नाही, मुलुंडला होते.
तर मुलुंड, तुम्ही मुंबईला,
त्याच्यानंतर आम्ही कारवारला गेलो. कारवारला तेरा वर्ष झाली तिथं आम्हाला.
मग इथं तुम्ही कारवारवरून आले,
हां, आता आले ते कारवारवरून आले.
तर एवढ्या लांब कसे काय आले? या आश्रमात कसे आले?
सांगते ना, ह्या आश्रमात आले म्हणजे जेव्हा मी होत नाही झालं तेव्हा आधीपासून शोधत होते मी आणि यूट्यूबवरनंच बघत होते सगळं.
बरं.
माझा पुतण्या आहे ना, त्यांनी माझ्याकडनं पैसे घेतले, तो भरणार होता तेव्हा. म्हणजे मला काही कमी नाही आहे रामाची कृपेने, परंतु दयाबुद्धीने मी त्याला दिले. पण कसंच करायचं ना, ते पाया पडून घ्यायचे आणि मारून द्यायचे नाही.
हां.
<laughs> मग कारण कोणी नाही आहे ना असं. पण मी म्हटलं ह्याचा सगळा हिशोब रामाकडे आहे, तो दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी काही जास्त बोलले नाही. तर बाकीची गावातली लोकं आहेत ना, ती माझी चौकशी करायला लागली, कारण का आता हात देत नाही आहे. देत होता सुरुवातीला, सामान होता, औषध होते, त्यानंतर त्याचंही असं झालं. तर करोना झालं. करोना झाला तर तिथे विवेकानंदांचा मठ आहे सदाशिवनगरला, त्या लोकांनी मला दर सोमवारी प्रवचन बोलवत असत. पण माझं काही घेणं बिणं असं नव्हतं प्रवचनाचं, फक्त जायचा यायचा खर्च करायचा, म्हणजे रिक्षाने जायचं तर तुम्ही खर्च द्यायचा, बाकी काही नाही. तेव्हा माझ्याकडे पैसा होता असा, आणि मी कधीच घेतलं नाही. आध्यात्मिकाच्या दृष्टीने संतांचं वचन आहे असं मला स सहा सात संत भेटलेले आहेत खरे खरे. दत्त महाराज भेटलेले आहेत, जालन्याच्या ताई महाराज भेटलेले आहेत, ताई दामले म्हणून ऐकून माहिती असतील तर पुण्यात होत्या, त्याही शहाण्णव वर्षी मुलुंडला त्यांनी देह ठेवला, त्यांची सेवा मिळाली. आणि हे मार्गदर्शक मला जास्त की स्त्रीने कसं वागायचं, कसा संसारात आपण पुरुषाला आधार द्यायचा, किती पुरुष रागवला रागवायचं नाही, आपण शांत झालं आपण सगळं. माझं कुठे चुकलं तर आगीत तेल ओतायचं नाही. काय ताईचं ज्ञानेश्वरीवर प्रभुत्व होतं. ज्ञानेश्वरी त्यांना प्रत्यक्ष ज्ञानेश्वरांनी आणून दिलेली आहे.
तुम्ही आता प्रवचन करत नाही का?
करते, प्रवचन करते आणि आता सुद्धा चालते. एक अजून होतं मी एका ठिकाणी फुकट मिळालं म्हणून राहायला, तिथे प्रवचन रोज व्हायचं माझं एक महिनाभर.
इथे करता की नाही?
इथे काय अजून वेळ आली नाही करायची. <laughs>
इथे कधीतरी आठवड्यात नाही एकदा प्रवचन करायचं.
नाही. आणि मग काय झालं, कीर्तन करत होते आणि आता बसून मी करते, तिथे करत होते सगळं.
कुठे कणकुलीला. कणकुलीला कसे गेले, फुकट होतं.
कणकवलीला.
फुकट म्हणजे काय झालं ते, मला आता हा देत नाही आहे आणि ही लोकं मला खर्च करतायत, पण माझ्या मनात सारखा ताण की कशा लोकांचे पण संसार आहेत ना, त्यांची पण आई वगैरे आहे, दुसऱ्याची पण आई होते, ते कमवणारे असले तरी आपल्यासारखे त्यांच्यावर आपण काय थोडं तुम्ही देणार आहे त्यांना. मी सारखी देवाला प्रार्थना करायची, ह्यातनं काहीतरी तू मार्ग काढणार. त्याच्यानंतर त्यांनी मग मला फोन केला. मी रा एकनाथी रामायण वाचत होते, माझं वाचन असतं सगळं, आणि त्यामुळे त्यांचा फोन आला की आम्हाला आता करुणा यायचं आहे, तुम्हाला काय लागतं ते आम्ही तुम्हाला पुरवू म्हणून. मला एवढी कल्पना नाही की कधी ते दुकान उघडतील केव्हा ते जायला, मला तसं सोय होत आता जाता येईल. म्हणजे तुम्ही फोन करा. अक्षरशः फोन केल्यावर सगळं यायचं, सामान महिन्याचं भरायचं. कोण करतं देवाशिवाय? हां, ते प्रवचनामुळे तशी ओळख झाल्यावर देवान त्यांच्यात प्रेरणा केली मला मदत करण्याची, आणि ती लोकं मदत करता करता काय झालं नंतर आता ह्याच्याकडनं मिळतच नाही झालं, अजिबातच बंद झालं.
हा, तो झाला तिकडचा प्रकार.
हां
पण आता या आश्रमात तुम्ही राहायला आल्यापासून इथं तुमची सेवा वगैरे व्यवस्थित होते?
हां, हो, सेवा वगैरे येतो तिथे, आणि मला पाहिजे असं देतात, म्हणजे मला चावत नाही, म्हणजे मऊ काहीतरी करून द्या तरी देतात, कर करून देतात.
हां, ते सगळं करून देतात, ते सेवा चांगली करतात, म्हणजे दरेकर आणि त्या ताई सगळं व्यवस्थित बघतात.
हो, चालेल, हो करतात.
बरं. आणि तुम्हाला अजून काय अपेक्षा या आश्रमाकडनं किंवा समाजाकडनं, या समाजाने या आश्रमाला मदत करावी वगैरे असं काही तुम्ही आवाहन करणार?
हो हो, जरूर. कारण मूळची म्हणजे स्वतःची जागा असली तर भानगडी होत नाही.
हां.
म्हणजे कसं हे असल्या कारणाने आता आम्हाला चढायला लागतं की नाही, तर ह्याला काहीच करता येत नाही, ते मारायला वगैरे येत नाही काय असं, ते काहीच करता येत नाही.
हो हो, बरोबर.
म्हणजे स्वतःची जागा झाली तर फार उत्तम होईल. मी देवाला पण सांगितलं, बाबा माझ्यासाठी करून दे, पण मला आता चढायला होत नाही बाबा, माझं वय पंच्याऐंशी आहे आता.
बरं, ठीक आहे. या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर व कमेंट्स द्या आणि जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आता.